नवीन आणि जुने सातबारा पाहण्याचे एकमेव ठिकाण माझी भूमी.
केळीचे गड. हे बघा कसलं मशीन आहे, बेकार.
मशीन घेतलं ना 130 इन्सुलेटर तर 20 कॉर्नरला 40 एम्पियरचा पॅनल होता, करंट असतो.
हां,
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे, किती तारीख आहे सांगू का? आज आहे 27 डिसेंबर आणि प्रत्येक वर्षीसारखा यावर्षीसुद्धा कृषी प्रदर्शन लागलेलं आहे कराडमध्ये. ॲक्च्युली मला जायचं होतं उद्या, पण इथं आलेलोचं एक काम होतं, जरा 2 तास डिले होतं आहे मग त्या कामासाठी. तर म्हणलं चला जाता आता म्हणलं करूयाच काम आहे, उद्याचं काय भरोसा नाही आपला, म्हणून आलं आहे. हे बघा कृषीचं सगळं इथं चाललं आहे. कॅमेरा जरा उलटा करतो. हे बघा प्रत्येक वर्षीसारखं या ठिकाणी सुद्धा पे अँड पार्किंग संभाजीनगर. आणि हे बघा पुढं दिसतंय का बघा कमान. बघू यावर्षी बघूया कसं आहे, यावर्षी कसं होतं बघूया जरा. हे बघा हा जो आहे ना हा बैल बाजार आहे. बघा धान्य बाजार लिहिलं ना, इथं भाज्याला स्वस्त भेटतं. सकाळ सकाळ बाजार असतो, फुल शेतकरी येतात. मी पण 2-3 वेळा इथनं भाज्या घेतल्या. ज्यावेळेस आमचं लग्न होतं ना भावाचं बारक्या, त्यावेळेस इथनं बाजार केला. हा तिकडनं एंट्री, इकडनं एक्झिट आहे माझ्या मते. अरे धान्य बाजार लिहिलं, पूर्ण जी भाजी मंडळी आहे ना पूर्ण भरलेली असते, लय स्वस्त भेटते, लय स्वस्त. हे बघा शंभूराजे साहेब पालकमंत्री, सहकारी कारखाना लिंक शेवाळेवाडी मसोली. बघा सुरुवात काय मांजर. हा इथनं एंट्री आहे, इथनं जाऊया आज. इकडून आहे आत आणि इकडून आहे बाहेर. हे बघा इकडं केळी बघा किती केळी, केळीचे गड.
काय जाम.
एकाने मला अडीच.
मागच्या वेळेस सारखंच आहे सगळं. हे बघा ऊसाचा रस.
6 महिने कॉलेज झालं तर 6 महिने फ्लेवर मिल्क आणि पिस्ता.
काय Flavour milk.
कोणतं गाव आहे तुमचं? पिस्ता चॉकलेट आणि आता आम्हाला साकुर्डी भेटले दोन गर्ल्सना आणि भोयवाडी आणि गोखरे. हा हा आपल्याला आता ऊसाच्या कांड्या अवेलेबल होतील आता. फुले आपल्याकडे फुले 13,007 म्हणून पण नवीन व्हरायटी आहे युनिव्हर्सिटीची, तर आपल्याला ती पण अवेलेबल होऊन जाईल 2300 रुपयात 1000 कांड्या.
इथलं आहे का हे कॉलेज यशवंतराव?
हा, यशवंतराव चव्हाण विजयनगरचं. गुंड्यात आहे
हे बघा पानं बघा.
नाही चालला याला चालतं. घरचा नाही खोला, पाईप खोला, कपलिंग खोला, पाण्यात दोन काम आणि 100 पाण्याचं काम.
कितीला आहे?
300.
300.
300 300. एवढे पाणी सांभाळायची गरज नाही दादा. टाका ना अमाऊंट, टाका. हा बरोबर, टाका ना अमाऊंट.
त्वचाविकार खास करून पूर्णतः नाहीसे होते. या साबणाचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. महाराष्ट्रातील प्रसिद्ध सुपर फाईव्ह हा जनावरांचा साबण.
त्याला येऊ मागच्या वेळेस त्याचा स्टॉल आहे हा.
लावून द्यायचा. चालू पाण्यात लावा, ओल्यात लावा, कोरड्यात लावा, काही फरक नाही पडत.
हे काय औषध फवारणी.
नाही आता
हो.
मशीन एकच आहे, अटॅचमेंट वेगवेगळे लावले तर तुम्ही ते फवारणी ह्याला लावू शकता, ते पेरणी त्याला लावू शकता. हा, सगळे अटॅचमेंट होत आहे एकामेकाला. ते तुमचं ते फवारायचं झालं, तुम्ही पेरणी लावू शकता. पेरणीचं काम झालं ते 4 अवजार लावून तुम्ही काम करू शकता.
हो.
Side side side.
बंदुका आहेत. मला तर मागच्या वर्षी जसं आलं ना तसेच आहे, एक पण नवीन स्टॉल दिसेना झालं आहे. बघा त्या बघा, हे नाचणीवाला पण आहे. गरम पाणी 5 मिनिटात गरम पाणी येतं.
लहान मुलांची भीती नाही काय नाही.
चला चला बघा इकडे रस बनवायचं मशीन आहे सर आपल्याला इकडं. विदाऊट इलेक्ट्रिक ज्युसर येणार आहे.
धर.
500 500. जगातला कुठलाही भाजीपाला 0 मिनिटात बारीक. हा रेट नाही करताय कंपनीच राहत. आधाळा आपटा तुटत नाही, मोडत नाही, फेंड होत नाही, शकत नाही. क्वालिटी ना क्वालिटी. नाव जोसर वस्तू बारीक होतं, नाव जोसर.
केसरीवाला तो.
हे बघा कसलं मशीन आहे, बेकार.
नवीन व जुने 7/12 आणि 8अ उतारे मिळवणे झाले आहे अगदी सोपे. ॲपमध्ये तुम्ही नवीन डिजिटल 7/12 आणि 8अ पाहू शकता. तसेच 1990 पासूनचे जुने रेकॉर्ड्स आणि फेरफार नोंदी इथे उपलब्ध आहेत. फक्त रेकॉर्ड्सच नाही, तर तुमच्या जमिनीचा नकाशासुद्धा आता एका क्लिकवर बघता येईल. ही सर्व माहिती तुम्ही क्षणात PDF स्वरूपात डाउनलोड आणि शेअर करू शकता. अचूक माहितीसाठी आजच डाउनलोड करा माझी भूमी ॲप.
60 रुपये शिल्लक आहे, 50 आहे, 60 आहे, 70 आहे, 160.
7.5 HPचा कुठला रे?
7 HPचं मशीन असतंय, 7.5 सांगते ते 7 HPचं मशीन असतंय.
परवा येऊन गेलो. यशोदीप माहिती आहे का? यशोदीपचा काका कोटेशन काढून गेलो. हां,
होय का? ते 7 HP मध्ये.
कोणता? हा आणि हा बघून गेला ना वाटतं.
हा, हा 9 HPचा आहे.
हा 9.
हा तो 7 HP.
हे आमच्या एका गावात घेतलं एकाने. हे काय 4 चाकाचं आहे का? का नाही?
नाही नाही नाही, दोन चाक.
2 चाका, 4 चाका ते मला चालन झालं व्यवस्थित.
चार चाकात कधीच चालत नाही.
असं आहे.
हे दोन चाकाचं असतंय, त्याला दोन चाकाचं असतंय, त्याच्यात तुम्हाला हे बसवलं की नाही, चाका जागेवर रोटर बसतो.
तू आहे यशोदीपचा मित्र तू आहे. हां
तुम्ही चिखलनी, बांगलनी, रोटरनी, वालभरणी, बगला मारणे असली कामं करू शकताय त्याने.
हां, चांगलं म्हणतं. हे काय घ्यायचंच आहे? हे काय
त्याला 23 mmचा शॉफ्ट येतो, याला 32 mmचा येतो. याचा HP जास्त आहे, गिअर बॉक्स मोठा आहे, त्याचा HP कमी, गिअर बॉक्स कमी आहे. ते 42,000.
वजनाला
वजनाला ते हलकं जरा, हे थोडंसं जड आहे.
जड आहे.
पण दोन माणसं दोन्हीला पण उचलू शकते,
आमचं किती माहिती आहे का? एक 10 गुंठ्याचं रान आहे, एक 12 गुंठ्याचं आहे आणि एक 8 गुंठ्याचं आहे. 3 रान आहेत आमचे.
ते चालू शकते आरामात.
ते चालेल का?
डोळं दाखव. पण ते 42,000 किंमत आहे,
हा, ते कोटेशन काढलं की आम्ही. हां हां,
7,000 कॅशबॅक ऑफर आहे, 35ला पडेल आणि त्याला 30,000 रुपये रिटर्न पण मिळते सबसिडी.
सबसिडी. पण सबसिडीचं कसं आहे काय, म्हणजे काय डॉक्युमेंट काय?
डॉक्युमेंट सातबारा, खाते उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, PAN card. कुठल्याही ई सेवा केंद्रात जायचं आणि अर्ज करायचं महाडीबीटी पोर्टलवर पॉवर विडर 5 HPच्या पुढील.
हां हां, ओके. ते कन्फर्म भेटतं का आपला लॉटरी?
कन्फर्म भेटतं. नाही नाही, कन्फर्म भेटतं. आता फक्त कधी महिन्यात, कधी 2 महिन्यात, जसं सिक्वेल प्रमाणे नाव असेल.
किती दिवसात?
पहिलं लॉटरी काढायची, आता लॉटरी नाही, वळीनं नावं निघत जाते आणि ज्यावेळेस तुमचं नाव निघल त्यावेळेच्या खरेदीच्या पावत्या आपण देतो.
हां, असं आहे व्हय. म्हणजे आता सगळे पैसे भरायचे.
हा, आता सगळे भरायचे.
वजन किती याचं?
65 किलो वेट आहे, दोघं जणी आरामात उचलू शकतो.
पेट्रोल आहे का डिझेल?
हे काय?
इथं बघा सगळं खायचं आहे, खायचा माल.
ते आपल्याला हे आणायचंय करून, काय ह्याला म्हणतात ते?
आप यहाँ से ऐसा लगा देंगे, तेल को आप यहाँ से ऐसा भर देंगे। आप डायरेक्ट तेल का ऊपर छोड़ना, गरम तेल में, घी में, डालडे में, कढ़ैया में फ्राई करना और यहाँ से प्रेस करना. ये आपको ऊपर से दबाना, चाटना, प्रेस करना, बारीक से, मैगी से, नमकीन से फक्त प्रेस करना. घर में चकली बनाते आप, चकली वाले सांचे को आप यहाँ से ऐसा लगा देंगे. 100 रुपये का, 100 रुपया. ये ऐसा घर में चकली चावल का, दाल का, बेसन का, आलू का, मक्के का, बाजरे का, ज्वारी का, कौन सा आटे का बनाएंगे आप.
झटकादार आहे ना? झटकादार आहे ना?
हा, झटकादार आहे हो.
झटका कितीला आहे?
ही 6,500 पासून चालू आहे आपल्याकडे मॉडेल. 6,500 पासून 10,500 पर्यंत मॉडेल आहेत आपल्याकडे.
सोलरवर आहे का कसं चार्जिंग?
सोलरवर चालतं आहे. करंट वगैरे दाखवू का?
दाखव. काय काय देणार तुम्ही याच्यात म्हणजे?
त्याच्यासोबत आपल्याला मशीन घेतलं ना, 130 इन्सुलेटर तर 20 कॉर्नरला 40 एम्पियरचा पॅनल होता, करंट असतो आपल्याला.
हां, वायर किती देणार? हे तार तार नाही, फक्त मशीन, तार वेगळी.
तार नाही, तार वेगळी घ्यावी क्वालिटी. 6,500 पासून 10,500 पर्यंत मॉडेल दाखवू.
अच्छा, इकडं पण आहे. अरे वा.
कितीला आहे हो?
100 रुपये.
काय घ्यायचं? मेणबत्ती?
मेणबत्ती, गोड तेल, कापूर, मेणबत्ती काय ते.
पेटून आत टाकायचं काय?
हां, लय जुना आयटम आहे का सांग नाही.
लहानपणी बघितलेलं. गेलो इकडं आलो की ही झाली खाऊ गल्ली सुरू. खाऊ गल्लीत काय आपल्याला काही इंटरेस्ट नाही आहे. मागच्या वेळेस बघा, त्या पाण्यात बसलेलो वरती, दाखवतो तुम्हाला.
चला पाणीपुरी भेळपुरी स्वस्त बघा, स्वस्त.
लयच बारका कांदा.